हा, वर वर घ्या, घ्या वर थोडं. नाही नाही नाही, झालं झालं का महागाला तुमचं? गवळी सर, दोन मिनिटं.
बाकी पाठीमागे या ना मग सगळे.
तुम्ही जावा ना मागं.
त्याचा प्रश्नोत्तर टाईप
हा, प्रश्न उत्तर.
हो, अरे.
दादा, सध्या वाघ्या कुत्र्याचा विषय खूप चर्चेत आहे. छत्रपती संभाजीराजांनी मागणी केली होती हटवावा. संभाजी ब्रिगेडची नेमकी भूमिका आहे, काय वस्तुस्थिती आहे, नेमकी मागणी काय, ह्याचं राजकारण चाललंय का सध्या?
मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, सर्वच पुरोगामी चळवळी असतील, आम्ही नेहमी सत्य इतिहासाचा आग्रह धरलेला आहे आणि सत्य इतिहासासाठी असेल, महापुरुषांच्या सन्मानासाठी असेल, संभाजी ब्रिगेड वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. आपल्याला कदाचित आठवत असेल की संभाजी ब्रिगेडने काही वर्षांपूर्वी हा वाघ्या कुत्रा तिथून उखडून रायगडाच्या दरीमध्ये फेकून दिलेला होता, परंतु काही राजकीय दबावामुळे तो पुनर्स्थापित तिथं करण्यात आला. एवढंच नाही तर ज्या लेखकाच्या विकृत नाटकातून राजसन्यास राम गणेश गडकरी यांचा जो पुतळा होता पुण्यातील संभाजी उद्यानामध्ये, तोही उखडून संभाजी ब्रिगेडने फेकून दिलेला आहे. त्याच्यामुळे महापुरुषांच्या सन्मानासाठी संभाजी ब्रिगेड नेहमी आग्रही राहिलेली आहे. मी आपल्या निमित्ताने जाहीररित्या संभाजीराजेंचं अभिनंदन करतो की त्यांनी या सत्य इतिहासासाठी आग्रह धरला. आम्ही या या कारणासाठी सदैव त्यांच्यासोबत आहोत.
संभाजी ब्रिगेडने या सगळ्या गोष्टीचं समर्थन केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्याला काहीतरी ऐतिहासिक संदर्भ आहे आणि ही इतिहासकालीन वास्तू आहे, ती नाही हटवली पाहिजे. त्याच्याबद्दल काय सांगतो, काय
हे आमच्या तर जेवढं काही ज्ञान आहे, आम्हाला जेवढं आहे त्याच्यात असं कुठलाही ऐतिहासिक पुराव्यामध्ये या कुत्र्याचा कुठेही उल्लेख येत नाही. महात्मा फुल्यांनी जी काही समाधी शोधली, तो पोवाडा लिहिल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये कुठेही उल्लेख त्याचा आलेला नाही. याचा केवळ उल्लेख जो आहे तो राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या कादंबरीमध्ये सापडतो. कादंबरी हा इतिहास नाही आणि भिड्यांना जर खरंच एवढं प्रेम त्या कुत्र्यावर आलेलं असेल तर आमचं त्यांना आव्हान आहे की आम्ही कुठेही खुल्या याच्यावर त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे. त्यांनी तेवढं औदार्य दाखवावं.
दादा, याच्यातला एक विषय बोलला जातो आता संभाजी महाराजांचा विषय. त्यांची खासदारकीची मुदत संपलेली आहे आणि खासदारकीची मुदत वाढवून मिळावा किंवा बीजेपी खासदारकी मिळावा यासाठी हे सगळं चालल्याचा एक आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात येतो. संभाजी ब्रिगेड त्या आरोपाकडे कसं पाहते किंवा संभाजीराजे खरंच त्या निमित्तानं अशी भूमिका घेत आहेत का, वाटतं का आपल्याला?
नाही, मला तसं काही वाटत नाही. तसं असेल तरी काय आमची काही त्याच्यात हरकत नाही, पण त्यांनी जो मुद्दा उचलून धरलेला आहे त्याच्यासाठी आम्ही निश्चित त्यांचं अभिनंदन करतो.
त्या कुत्र्या संदर्भात संभाजी ब्रिगेडची नेमकी भूमिका काय असणार, मागणी तर आहे?
काय भूमिका पुढील काळात काय भूमिका घेणार आहे संभाजी ब्रिगेड?
नाही, तो हटवलाच पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही आहे. सध्या आमची रथयात्रा चालू आहे. एक समाज जोडण्याच्या पद्धतीने बाहेर पडलेलं आहे. त्याच्यामुळे सध्या तरी आम्ही त्या ह्याच्यामध्ये नाही. काय होतंय कायदेशीर, संभाजीराजांनी मुद्दा उचललेला आहे, कायदेशीर दृष्टीने काय होईल जे काही संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने जे आम्हाला करायचं आहे ते आम्ही न सांगता करतो हे आपल्याला मिळालं.
दादा, सध्या रॅप सॉन्ग गाण्यावरती टीका टिप्पणी सध्या चालू आहे. आपले काही दिवस मित्रपक्ष राहिलेले शिवसेनेचे नेते त्याचं समर्थन करतायत. आपली काय भूमिका आहे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका होते, शिवसेना पक्षाबाबत एक आपली भूमिका आहे उद्धव ठाकरे यांच्या?
नाही, हे खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. जेव्हा महापुरुषांची बदनामी होते तेव्हा कुठलाच पक्ष किंवा पक्षातील कार्यकर्ते काहीच बोलत नाही, पण जेव्हा नेत्यांची बदनामी होते तेव्हा एवढे आक्रमक झालेले आहे. त्याच्यामुळे महापुरुषांपेक्षा नेते जेव्हा मोठे वाटायला लागतात तर निश्चित गुलामगिरीकडची ही वाटचाल असते आणि ती काय आम्हाला मान्य
राजकीय संभाजी ब्रिगेडची सध्या राजकीय भूमिका काय आहे बरोबर होता त्या अर्थाने
सध्या Sambhaji Brigade तुम्ही रथ क्रांतीच्या माध्यमातून संघटन बांधणी तुम्ही मराठा जोडो अभियान करताय. राजकीय भूमिका संभाजी ब्रिगेडची पुढील काळात काय असणार, कोणाशी युती आघाड्याबाबत काय
नाही. सध्या तरी आजची जी काही पार्श्वभूमी आहे मला वाटत नाही आता कुठल्याही निवडणुका सध्याच्या भविष्यात नजीकच्या भविष्यामध्ये होतील. त्याच्यामुळे सध्या राजकीय निवडणुका नसल्यामुळे तशी काही हे नाही. जी काही रितसर पक्षबांधणी असते पक्षवाढीसाठी जी काही छोटे मोठे आंदोलन असतात त्या पद्धतीने सुरू आहे. जेव्हा निवडणुकांचं वारं चालू होईल त्यावेळेस हे युत्या आघाड्यांचे जे काही प्रश्न असतील ते त्या त्यावेळेस चर्चेले जातील.
उद्धव ठाकरेच्या गटाबरोबर आपली युती झालेली होती, पुढं काही युतीची शक्यता शाश्वती काय आहे?
संबंध आणि ती का तुटली, म्हणजे नेमकं त्यांनी कुठल्या विषयावर सहमत झालं नाही आणि शिवसेनेनं ट्रीटमेंट कशी दिली?
काय
शिवसेनेवर सातत्यानं आरोप होतो की ते भेटत नाही, बोलत नाही, एका समाजाची वागणूक देत नाही.
नाही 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 तशी काही अनुभव आम्हाला आले नाही. पण निश्चितपणे जेव्हा आपण युती करतो तेव्हा काही अपेक्षा त्यांना जशा असतात तशा काही आम्हालाही असतात. लोकसभेमध्ये दोन जागांची मागणी संभाजी ब्रिगेडने केली होती, परंतु त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याला जागा ऑलरेडी कमी आहे आणि त्याच्यातून अजून तुम्हाला द्यायचं ते शक्य होणार नाही, आपण विधानसभेला निश्चितपणे विचार करू. परंतु विधानसभेलाही जेव्हा काही आम्हाला अपेक्षित जो वाटा होता तो मिळताना न दिसल्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने आम्ही जवळपास पंचावन्न उमेदवार या महाराष्ट्रामध्ये दिले. जे काही असेल समजा निकाल कमी जास्त आले असतील, परंतु स्वतंत्र वाटचाल सध्या तरी आमची स्वतंत्रच राहील असं दिसतं.
विश्वासार्हते बाबतीत आपण एक मगाशी बोलत होतो, काय नेमकी विश्वासार्हता कोणाकडे, कुठल्या पक्षाकडे नाही, उद्धव ठाकरे गटाकडे नाही, युतीच्या बाबतीत बोलत असताना
नाही, विश्वासार्हता तर सध्या कुठल्याच राजकीय पक्षाकडे नाही. जनतेचा कोणावरही विश्वास नाही. निवडणुका लागतात, मतदान करायचं एक आपलं कर्तव्य म्हणून म्हणून लोक मतदान करतात. आजची जी काही परिस्थिती आहे, जे काही मूळ प्रश्न आहे याला कुठल्याही पद्धतीने आज मतदाराला काय मिळतं याचा जर आपण विचार केला तर काहीच नाही आहे. त्याच्यामुळे एक प्रक्रिया म्हणून निवडणुका होतात, लोक मतदान करतात, विश्वासार्हता कुठल्याही पक्षाची नाही हे ठामपणे मी सांगेन.
घे बोलताना घे ना.
जवळ जवळ गाव आहे.
लाईव्ह
झालं का तुमचं?
अतुल तिथं जर कॉलेज पाशी थांबवलं तिथं जिजाऊंना घेऊ, डबल काय काय हा दोन दोन नंबरला घ्या आणखी कोण
अल्टिमेटम देतोय
चला दादा काय का ते हा तिथंच घेऊ मग कॉलेज पाशी. त्यांना फक्त मोहेकर सरला सांग.
घ्या रे.
हा थांबा दोन हा रोल.
अ, संभाजी ब्रिगेडनं या अगोदर वाघ्या कुत्र्या बाब कुत्र्याच्या बाबतीत जी भूमिका घेतली होती, सध्या काय अल्टिमेटम आणि काय इशारा सरकारला आपण या माध्यमातून देत आहे?
सध्या मराठा जोडो अभियान महाराष्ट्रभर फिरत आहे. संभाजीराजांनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचा आम्ही स्वागत करतो.
आम्ही लगेच तिथंच जिजाऊंना घेऊ.
संभाजी ब्रिगेडनी याआधी वाघ्या कुत्राच नाही तर राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या लिखाणातून ज्या कुत्र्याचा उल्लेख आलेला आहे त्यांचाही पुतळा काढून टाकलेला आहे. त्याच्यामुळे ही आंदोलनं संभाजी ब्रिगेडला काही नवी नाही. संभाजीराजांनी पुढाकार घेतलेला आहे. सरकार त्यांना कुठल्या प्रकारचा प्रतिसाद देतं किंवा त्यांच्या मागणीला किती गांभीर्याने घेतं हे आम्ही मराठा जोडो अभियान संपेपर्यंत बघू. अन्यथा सरकारला मी आपल्या माध्यमातून इशारा देत आहे की मराठा जोडो अभियान हे एक मेला याचा समाप्त होणार आहे, तोपर्यंत सरकारने तो काढावा. तो जर तोपर्यंत काढला नाही तर नंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो पुतळा निश्चितपणे काढला जाईल, एवढं आश्वासन मी आपल्या वतीने सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, खऱ्या इतिहासाचा आग्रह धरणाऱ्या सर्व समस्त जनतेला देतो.
चला चला अतुल, हो चला, गाडी काढा. कोणती गाडी निघाली?
जमलं.